पी एम किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नव्हता, तर अशांचे हप्ते बंद झाले होते. तर आता तुम्ही पुन्हा हप्ते सुरू करू शकता. तर ते कसे चालू करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे पी एम किसान. टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आता पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री, जे की तुम्हाला इथं पी एम किसान सन्मान निधी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण या पोर्टलवरती आलेलो आहोत. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. इथं डेस्कटॉप साईटचं एक ऑप्शन येईल, तिथं क्लिक करायचं आहे. तर आतली जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट होऊन जाईल. तर आता ज्या शेतकऱ्यांना पहिले पी एम किसानचे हप्ते इथं मिळत होते, दोन तीन हप्ते मिळाले, त्यानंतर अचानक बंद झालेले आहेत, तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. तर ज्यांचे हप्ते बंद झालेले आहेत, ज्यांना कोणाला नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता खाली तुम्हाला येते यायचं आहे. तर पी एम किसानचा वीसवा हप्ता इथं जमा झालेला आहे. एकवीसवा हप्ता फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर ते तुम्ही इथून बेनिफिशरी म्हणजे लाभार्थ्याची यादीमधून चेक करू शकता. तर आता जे काही नवीन इथं अपडेट आलेलं आहे, तर आता ज्या शेतकऱ्यांचे हप्ते इथं बंद झालेले होते तर अशांसाठी आहे. तर इथं तुम्हाला अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर आता भरपूर जणांचे काय झालेलं आहे, चुकीची माहिती अपलोड झाली होती, त्यामुळे त्यांचे पैसे तर बंद झालेले होते. बँकेचं अकाउंट चुकीचं होतं, दुसऱ्याच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होत होते. त्यानंतर कोणाचं जे काय सर्वे नंबर चुकीचा होता, खाते नंबर, ते नंतर त्यांचे हप्ते बंद झालेले आहे. तर आता तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्हाला तुमची जी काही मिसिंग माहिती झालेली अपडेट आहे ती तुम्हाला इथे दाखवेल की कोणती माहिती मिसिंग झालेली आहे व तुम्हाला काय अपडेट करायचं आहे. तर ती इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स तुमची एडिट करू शकता व यामध्ये जे काही बदल राहिलेले असतील तर ते बदल करून तुम्ही तुमचे राहिलेले हप्ते पुन्हा सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चर टाका, सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला इथं येऊन जाईल. तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे असेल मराठीमध्ये मराठी इथं सिलेक्ट करा, इंग्लिश पाहिजे असेल तर तुम्ही इथून इंग्लिश सिलेक्ट करून माहिती चेंज करू शकता. हिंदी पाहिजे असेल हिंदी, तर इथून तुम्ही जे की update of missing beneficiary information, जी काही तुमची चुकीची माहिती इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही इथून अपडेट करू शकता. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर हरवला असेल, मोबाईल नंबर देखील तुम्ही अपडेट देखील करू शकता. तर यामध्ये भरपूर ऑप्शन आलेले आहे. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळते की नाही. Thank you.